बनावट साखर आरोग्यास धोका. खरी आणि खोटी साखर कशी ओळखायची? आजच्या धावपळीच्या जीवनात भेसळ ही एक मोठी समस्या बनलेली आहे. अन्नपदार्थामध्ये होणारी भेसळ आपल्या आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. साखरेसारख्या रोजच्या वापरातील वस्तूमध्येही भेसळ होण्याची शक्यता असते आणि यामुळे अनेक गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. बनावट साखर ओळखणे आणि त्यापासून बचाव करणे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. साखर खरी आणि खोटी कशी ओळखायची? खरी आणि बनावट साखर ओळखण्यासाठी काही गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. खालील काही प्रमुख मुद्दे दिलेले आहेत. साखरेचा रंग आणि स्वरूप. खरी साखर. खरी साखर ही नैसर्गिकरित्या पांढऱ्या रंगाची असते, परंतु ती पूर्णपणे चमकदार किंवा कृत्रिमरित्या पांढरी नसते. तिचे कण साधारणपणे एकसारखे दिसतात, पण त्यात थोडाफार नैसर्गिक फरक असू शकतो. बनावट साखर. बनावट साखर ही अधिक चमकदार आणि कृत्रिमरित्या पांढरी दिसू शकते, पण तिचे कण पूर्णपणे एकसारखे आणि असामान्य वाटू लागतात. काही वेळा ती पावडरसारखी किंवा अत्यंत बारीक असू शकते. जर साखरेमध्ये इतर पांढऱ्या रंगांचे कण मिसळलेले दिसत असतील तर ती बनावट असण्याची शक्यता आहे. साखरेचा गंध. खरी साखर. खरी साखरेला स्वतःचा असा कोणताही तीव्र वास नसतो. ती गोडसर आणि नैसर्गिक असते. बनावट साखर. बनावट साखरेला रासायनिक वास येऊ शकतो. काही वेळा ती वासहीन असू शकते, पण जर तुम्हाला थोडा जरी वेगळा किंवा रासायनिक गंध आला तर ती बनावट असण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, युरिया मिसळलेल्या साखरेला थोडा अमोनियासारखा वास येऊ शकतो. साखरेची चव. खरी साखर. खरी साखर नैसर्गिकरित्या गोड लागते. तिचा गोडवा हळूवार आणि नैसर्गिक असतो. बनावट साखर अगदी तीव्र आणि कृत्रिमरित्या गोड लागते. काही वेळा तिला वेगळी चव येऊ शकते, असे की थोडे कडवट किंवा रासायनिक चव. पाण्यात विरघळण्याची प्रक्रिया म्हणजे खरी साखर पाण्यात टाकल्यानंतर हळूहळू विरघळते आणि पाण्याचे रंगरूप बदलत नाही. तर बनावट साखर किंवा ती विरघळताना पांढरा रंग सोडेल. काही वेळा खाली कण तसेच राहू शकतात. साखरेची जाळल्यावर होणारी प्रक्रिया कशी असते की खरी साखर गरम केल्यावर किंवा जाळल्यावर ती हळूहळू तपकिरी रंगाची होते आणि तिचा नैसर्गिक गोड वास येतो. बनावट साखर गरम केल्यावर किंवा जाळल्यावर ती लवकर काळी पडू शकते आणि तिला वेगळा किंवा रासायनिक वास येऊ शकतो. नकली साखरेचे दुष्परिणाम असे असतात की बनावट साखरेमध्ये हानिकारक रासायनिक पदार्थ मिसळले जाऊ शकतात, ज्यामुळे आपल्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. काही संभाव्य दुष्परिणाम खालीलप्रमाणे आहेत की पचन संस्थेवरती परिणाम. बनावट साखरेमुळे पोटदुखी, मळमळ, उलटी आणि अतिसार यासारख्या समस्या उद्भवू शकतात.
यकृत आणि मूत्रपिंडावर परिणाम. काही रासायनिक पदार्थ यकृत आणि मूत्रपिंडाच्या कार्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. रोगप्रतिकार शक्ती कमी होणे. बनावट घटकांमुळे शरीराची रोगप्रतिकार शक्ती कमी होऊ शकते आणि ज्यामुळे विविध संसर्गाचा धोका वाढतो. कर्करोगाचा धोकाही. काही अभ्यासानुसार बनावट पदार्थाचे दीर्घकाळ सेवन केल्यामुळे कर्करोगाचा धोका वाढू शकतो. मधुमेह आणि हृदयविकाराचा धोका वाढणे. जरी बनावट साखर गोड असली तरी ती रक्तातील साखरेची पातळी आणि कोलेस्ट्रॉल वाढवू शकते, ज्यामुळे मधुमेह आणि हृदयविकारांचा धोका वाढतो. न्यूरोलॉजिकल समस्या. काही रासायनिक घटकामुळे मज्जासंस्थेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. तर उपाय काय ह्यावरती? तर बनावट साखरेच्या धोक्यापासून बचाव करण्यासाठी काही उपाययोजना करणे आवश्यक आहे. विश्वसनीय स्रोताकडून खरेदी. नेहमी नामांकित आणि विश्वसनीय दुकानामधूनच साखर खरेदी करा. पॅकेजची तपासणी करा. साखरेचे पॅकेजिंग व्यवस्थित तपासा. ते फाटलेले किंवा खराब झालेले नसावे. उत्पादकाचे नाव, पत्ता आणि परवाना क्रमांक असावा. असामान्य किमती टाळा. जर साखर बाजारात उपलब्ध असलेल्या किमतीपेक्षा खूपच स्वस्त असेल तर ती बनावट असण्याची शक्यता आहे. साखरेची गुणवत्ता तपासा. खरेदी करण्यापूर्वी साखरेचा रंग, वास आणि कण तपासा. घरगुती चाचण्याही करू शकता. वर नमूद केलेल्या साध्या घरगुती चाचण्या करून साखरेची गुणवत्ता तपासू शकता. जागरूक ग्राहक म्हणजे काय? अन्न पदार्थातील भेसळीबद्दल जागरूक राहणे आणि संशय आल्यास त्वरित अन्न आणि औषध प्रशासनाला कळवणे गरजेचं असतं. नैसर्गिक पर्याय म्हणजे साखरेऐवजी मध, गूळ किंवा फळांचा नैसर्गिक गोडवा वापरण्याचा प्रयत्न करा. मात्र त्यांचा वापरही मर्यादित प्रमाण करावा. निष्कर्ष, बनावट साखर आपल्या आरोग्यासाठी गंभीर धोका निर्माण करू शकते. त्यामुळे साखर खरेदी करताना आणि वापरताना अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. खरी आणि खोटी साखर ओळखण्यासाठी दिलेले मार्गदर्शन उपयुक्त ठरू शकते. जागरूक ग्राहक बनून आणि योग्य उपाययोजना करून आपण आपल्या कुटुंबाचे आरोग्य सुरक्षित ठेवू शकता. भेसळयुक्त अन्न पदार्थाविरुद्ध लढणे हे केवळ आपलेच नव्हे तर संपूर्ण समाजाच्या आरोग्यासाठी हे महत्वाचे आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.